कधी कधी रेल्वेच्या परीक्षांमध्ये एवढा सोपा प्रश्न विचारला जातो, विचारूच नका. बघा ना प्रश्न, पहिल्या 50 नैसर्गिक संख्यांची सरासरी किती आहे, म्हणजेच what is the average of the first 50 natural numbers. मला सांगा, जर एकने सुरुवात होत असेल नॅचरल नंबरची, बरोबर, 1 2 3, जर मी असं एन पर्यंत गेलो तर यांची जर मला सरासरी काढायची असेल, म्हणजे ॲव्हरेज काढायचा असेल, तर तो ॲव्हरेज किती येतो? हा एक घ्यायचा प्लस शेवटची संख्या एन घ्यायची आणि त्याला दोन्ही भागून टाकायचं. हे लक्षात ठेवा, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2. मग आता त्याच पद्धतीने पहिल्या 50चं तुम्हाला विचारलेलं आहे, मग तुम्ही काय करणार? याचा अर्थ काय झाला, 1 2 पासून 50 पर्यंत काय करणार, ही पहिली संख्या 1 घेणार अधिक शेवटची संख्या 50 घेणार भागिले 2, म्हणजेच 51 भागिले 2. उत्तर काय येणार? 25.5. म्हणजे दिलेल्या प्रश्नाचं उत्तर असणार 25.5. आता या पद्धतीने अजून एक प्रश्न सोडू आपण. बघा आता या प्रश्नामध्ये पहिल्या 100 म्हटलेलं आहे, म्हणजेच 1 2 2, 100 पर्यंत. मग पहिली संख्या 1 घेणार, शेवटची संख्या 100 घेणार भागिले 2, म्हणजेच 101 भागिले 2. उत्तर काय येणार? 50.5. येते लक्षात? आणि अजून एक जो प्रश्न विचारला जातो तो बघा काय आहे, फसवा प्रश्न असतो. पहिल्या 100 पूर्ण संख्यांची सरासरी किती आहे? What is the average of first 100 whole numbers. Whole नंबरची सुरुवात शून्याने होते. मला सांगा, पहिल्या 100मध्ये 99 ही 100वी संख्या असणार की नाही? जर मी शून्यापासून सुरुवात केली, याची सरासरी कशी काढणार? 0 अधिक 99 भागिले 2, म्हणजेच 99 भागिले 2. याचं उत्तर काय येणार? 49.5. येते का लक्षात? या गोष्टी लक्षात ठेवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा.